बुलढाण्यात कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने भव्य आंबा महोत्सवाचे आयोजन. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत असलेल्या बुलढाण्याच्या कृषी विज्ञान केंद्र इथे जिल्ह्यातील शेतकरी तसेच आंबा प्रेमींसाठी आज एक दिवसीय भव्य आंबा महोत्सव, आंबा प्रदर्शनी व विक्रीचं आयोजन करण्यात आलंय. शेतकऱ्यांना आपल्या शेतात आंबा लागवडीला वाव मिळावा तसेच आंब्याच्या प्रजातींची ओळख व्हावी या उद्देशाने हा आंबा महोत्सव आणि प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवामध्ये केशर, पायरी, लंगडा, नीलम, राजपुरी, मल्लिका, रत्ना, तोतापुरी, हापूस, दसेरी, आम्रपाली आणि गावरान यांसह अन्य प्रजातींचे सतरा आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला. प्रदर्शनामध्ये उपस्थित झालेल्या शेतकरी आणि नागरिकांनी या विविध प्रजातींच्या आंब्यांची माहिती व चव घेतली. यावेळी अनेकांनी तर त्यांच्या पसंतीचे आंबे देखील खरेदी केले. या आंबा महोत्सवामध्ये शेतकरी व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. आंबा महोत्सवाचे उद्घाटन बुल्ला बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले, तर अध्यक्षस्थानी पंजाबराव कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख हे होते.
माझ्याकडे पाच एकर शेती आहे. पाच एकर शेतीमध्ये मी ब धुऱ्याने बा धुऱ्याच्या बांधावर <clears throat> सत्तर कलमा लावलेल्या आहे आंब्याच्या. त्यात गावरानी आंबे आहेत पंचवीस आणि बरं इतर पायरी, लंगडा ह्या ह्या व्हेरायटी आहेत. परंतु गावरानी आंब्याचा आमच्या <clears throat> विक्रीला जर का काढले तर जास्त भाव येतो. याच्या केशरपेक्षा याच्यापेक्षाही शंभर ते सव्वाशे, दीडशे, कोणी कोणी दोनशे रुपयापर्यंत आंबा विक्री क घेऊन जा घरून घेऊन जातात आणि त्यातून उत्पादन चांगलं मिळतं. तरी शेतकरी इतर शेतकऱ्यांनी गावरान आंब <clears throat> इतर आंब्यासोबत गावरान आंब्याचे जर का संगोपन केलं तर शेतकऱ्यांचा चांगला फायदा होतो. इतर फळबाग असतील, संत्रा, मोसंबी याचीही शेती करावी व त्यातून जास्त भ भरघोस उत्पादन मिळवावं हीच विनंती शेतकऱ्यांना मी करतो.
डेन्सिटी प्रोग्राम म्हणजे अतिघनदाट पद्धतीचे आठशे झाडांची लागवड केली आहे आणि ते सहा बाय दहाच्या अंतरावर लावलेले. सहा बाय दहाच्या अंतरावर लावल्यामुळं सव्वा एकरामध्ये या झाडांची संख्या झालेली आहे. त्यामध्ये केशर मुख्य, त्याच्यानंतर हापू, दशेरी, पायरी, मल्लिका, आम्रपाली अशा काही व्हेरायटी अदरवाईज टाकलेल्या आहेत, परंतु मुख्य हा केशर आहे. माझ्याकडं हायडेन्सिटी प्रोग्राम असल्यामुळं एका केशरची साईज ही चारशेच्या वर बनवता येते, कारण त्या झाडावर मर्यादित फळं ठेवून तिची आपल्याला त्याची वजन वाढवलं जातं आणि वाऱ्या वावधन म्हणा किंवा नैसर्गिक थोडीफार आपत्ती, गारपीट सोडता याचा अतिगंडात असल्यामुळं त्याचा प्रादुर्भाव या क्षेत्रावर कमी होतो. सरासरी एका झाडावर आपण सरासरी शंभर फळं जरी धरले तरी एका झाडापासून आपल्याला वीस ते पंचवीस किलो माल मिळतो. सरासरी ॲव्हरेजमध्ये शंभर रुपये किलो जरी विकला तरी दोन हजार रुपये कॅरेट प्रमाणा म्हणजे दोन हजार रुपये झाड पडतं.
आंबा महोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमाला लाभलेल्या सर्व मान्यवरांना मंडपामध्ये आगमन झालेलं आहे.
त्यातून पाचशे रुपये झाडाचा खर्च जरी गेला तरी दीड हजार रुपये झाड सरासरी पडतात.
अवघ्या क्षणार्धातच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
आठशे झाडापैकी कमीत कमी पाचशे सहाशे झाडाला जरी शंभर टक्के माल निघाला तरी त्या शेताचं सव्वा एकराचं उत्पन्न हे कमीत कमी पाच ते सहा लाखापर्यंत जाऊ शकतं.
तरी मंडपामध्ये उपस्थित सर्व आंबा प्रेमींना, आमंत्रितांना, शेतकरी बंधूंना, माता भगिनींना विनंती करण्यात येते की त्यांनी कृपया ताबडतोब मंडपामध्ये आसनस्थ व्हावं.
आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलढाणा.